कर्मयोगी संत गाडगे बाबांनी सेवा परमोधर्म याप्रमाणे उभे आयुष्य गोरगरिबांच्या सेवेत खर्ची घातले. श्री गाडगे बाबांच्या संदेशाप्रमाणे खऱ्या अर्थाने मानवतेची सेवा म्हणून मागील दोन ते तीन दिवसापूर्वी मेळघाट सारख्या अतिदुर्गम भाग माखला गावातील गरीब आदिवासी बांधवांच्या घराला आग लागून नुकसान झाले. घरातील प्रत्येक वस्तू आगीत जळून खाक झाले. या दुर्घटनेमुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली. अशा कठीण परिस्थितीत आदिवासी परिवारांना श्री बापूसाहेब देशमुख यांनी तातडीने मदतीचे कार्य केले. या सेवा कार्याकरिता श्री गाडगे महाराज संस्था नागरवाडी व श्री गाडगे महाराज गौरक्षण संस्था मूर्तिजापूर तसेच श्री गाडगे महाराज समाधी मंदिर ट्रस्ट अमरावती यांच्या वतीने संस्थेचे अध्यक्ष बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनात हा उपक्रम पार पडला. प्रामुख्याने मुंबई येथील श्रीमंत उदार दयाळू संतोष कुमार झुंझुनवाला व सीतादेवी झुंझुनवाला यांच्या सौजन्याने माखला गावातील आगग्रस्त कुटुंबांना साखर पाच किलो, तेल पाच किलो, तांदूळ वीस किलो, शिधा आटा वीस किलो, तिखट, हळद, मीठ, मसाले, वृद्ध मंडळींना धोतर, शेला, टोपी, पुरुषांना शर्ट, पॅन्ट पीस, चप्पल तसेच डेबुजी उर्फ लक्ष्मीनारायण संस्था ऋणमोचन यांच्याकडून घरगुती वापरातील भांडे, महिलांना सुंदर साड्या इत्यादींसह कपडे शिलाई करिता रोख स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी श्री गाडगेबाबांचे परमभक्त सुखदेव शेठ भुतडा व उर्मिलादेवी भुतडा, अशोक झंवर यांच्या शुभ हस्ते जीवनावश्यक साहित्याचे मोफत वितरण करण्यात आले. या मदतीच्या कार्याकरिता सातारगाव येथील इजापुरी परिवार व ग्रामस्थांनी देखील मदत दिली. प्रामुख्याने मेळघाटमधील आदिवासी वनवासी बांधवांकरिता देवदूत म्हणून कार्य करणारे गाडगेबाबांचे निष्काम सेवक बापूसाहेब देशमुख यांचे माखला गावाचे पोलीस पाटील व ग्रामस्थांनी आभार मानले. यावेळी निसर्ग सौंदर्याने नटलेल्या माखला गावातील आगग्रस्त आदिवासी कुटुंबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.
श्री संत गाडगेबाबा संस्था नागरवाडी या संस्थेचा आज या ठिकाणी माखला गावामध्ये ज्या लोकांचे घरं आगीत भस्म झाले, ज्यांची राहण्याची व्यवस्था नाही, ज्यांना आगीत त्यांचं सर्व अन्नधान्य जळून गेलं, अंगावरचे कपडे खाली आथरा अंतरणा अंथरून पांघरून हे सुद्धा जळून भस्मसात झालं. ही बातमी जेव्हा आम्हाला कळली त्यावेळेला संत गाडगेबाबा संस्था नागरवाडी, ऋणमोचन, अमरावती समाधी मंदिर आणि गाडगेबाबा संस्था गोरक्षण संस्था मूर्तिजापूर आणि परमादरणीय सुखदेवजी भुतडा शेठ या सर्वांच्या सहकार्याने माखला गावामध्ये आज आम्ही येऊन येथील गोरगरीब लोकांच्या सेवेचं काम केलेलं आहे की ज्यांच्या घरामध्ये काहीच अन्नधान्य नव्हतं त्यांना या ठिकाणी पाच किलो तुरीची डाळ, वीस किलो गव्हाचा आटा, तांदूळ दहा वीस किलो, त्याचबरोबर मीठ, हळद आणि तिखट, जिरं, मोहरी जे भोजनाचं साहित्य आहे ते सर्व वाटण्यात आलं. तेव्हा आज या लोकांना उपेक्षित आहेत, अजूनही यांना शासनाकडून पत्रे, टीन पत्रे घरावर टाकण्याकरता मिळावे याकरता शासनाला मी विनंती करतो की माखला गावातील ज्या लोकांचे घरं जळलेले आहेत त्यांना टिनाचे पत्रे दहा फुटी टीन एकेका घरी दहा दहा नग मिळावे या असे असं आम्हाला आढळलं आणि त्या दृष्टीने शासनाने येथील सहा घरांना याचं वाटप करावं अशी मी विनंती करतो. परम आदरणीय ना आदरणीय नामदार बच्चूभाऊ कडू आज या कार्यक्रमाला येणार होते, परंतु त्यांचं अतिशय महत्त्वाचं काम असल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरी पण बच्चूभाऊ येणाऱ्या सात आठ दिवसात येतील, तेव्हा बच्चूभाऊंना विनंती आहे की शासनाकडून यांना टीन पत्रे देण्यात यावे, आणखी जे जे काही यांचं जळलेलं साहित्य आहे तेव्हा यांना मिळावं अशी इच्छा व्यक्त करतो. आणि गावकरी लोकांनी आम्हाला खूप खूप मोठं सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व माखला गाववासियांना धन्यवाद देतो. यांना खाली अंथरण्याकरता सुंदर गालीचे दिलेले आहे तेव्हा त्याचाही स्वीकार त्यांनी केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. जय सद्गुरू गाडगे बाबा.
सुयोग गोरले, Vidarbha news, Chandur Bazar.